श्री स्वामी समर्थ. आ- आज आपण ठाणे येथे आलो आहोत. अ, आपल्या स्वामी सेवेकरी ताईंना भेटण्यासाठी आपण इथे आलेले आहेत. तर अ, स्वामींची सेवा केल्यावर त्याच्या सेवे सेवेचं फळ आपल्याला मिळतंच, याचा आज आपण ताईंकडून आपण आज अनुभव ऐकणार आहोत. ताई अनुभव सांगतील आज.
माझं नाव अर्चना दाईंजे. श्री स्वामी समर्थ. मी श्री स्वामी समर्थांना खूप म्हणजे माझं गावच सोलापूर, त्याच्यामुळे माझं जाणं येणं होतं. आणि मी एकदा काय झालं, मला गाणगापूरला जायचं होतं आणि भाऊबीज होती आणि मी म्हटलं की माझ्या आईकडे जाऊन भावाकडे जाऊन मी गाणगापूरला जाईल. पण त्या दिवशी काय झालं काय माहिती, अचानक त्या दिवशी माझं पाय खूप सुजले आणि मला पायानं चालवतच नव्हतं. असे दोन महिने मला भयंकर त्रास होता, चालता येत नव्हतं, पायाला सूज होती, म्हणजे मला बाथरूमपर्यंत पण जाता येत नव्हतं. सगळे डॉक्टर्स केले, डॉक्टर सांगायचे की असं होईल तुमचं, तुमचं ब किडनी खराब झाली आहे, तुमचं हृदय खराब झालं, तुमचं असं काय झालं. भरपूर टेस्ट करायचे. टेस्टमध्ये तर दर महिन्याला मला एवढे मेडिसिन, आठवड्याला मला चेकअप करायला लागायचं, ब्लड टेस्ट वगैरे, पण त्या ब्लड टेस्टमध्ये काहीच निघायचं नाही. मग मी विचार करायचे काय करू, स्वामींकडे विचारे, स्वामी सांगा काय ते उपाय सांगा. शेवटी मला अंजली ताईंचा नंबर भेटला, म्हणाला की ह्यांच्याकडून सेवा घ्या. आणि मी ती सेवा, ताईंनी मला आरोग्य सेवा दिली, त्याच्यामध्ये मला माला मंत्र, कालभैरव अष्टक मंत्र, तारक मंत्र हे सगळं केलं. आणि मी ते तेवढ्या आजारातून मला बसता येत नव्हतं, मी स्टूलवर बसायची आणि मग ते बसून मग मी ते तेवढीच सेवा केली. त्या सेवेतून मला दोन महिन्यामध्ये एवढा फरक पडला, बिना औषधाची मी त्या सेवेतून बरी झाली. आणि आज मी तुमच्यासमोर आहे तर मला खूप छान वाटते. मला फक्त एवढीच इच्छा होती की मी माझ्या मुलांसाठी मी जेवण, मी जर आई आहे तर माझ्यासाठी जेवण बनवणं माझ्या मुलांसाठी महत्त्वाचं होतं. म्हणून मी तेवढंच मी मला म्हटलं, स्वामींना म्हटलं की मला एवढा जेवण बनवण्यापर्यंत ताकद द्या. पण स्वामी स्वामींनी ताईच्या सेवेनी, स्वामीच्या सेवेनी एवढी मला ताकद आली की मी आजपर्यंत एवढी छान आहे आज. श्री स्वामी समर्थ.